तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, हा विश्वधर्म कसा होईल हाच प्रयत्न असणार आमचा. राम ज्यावेळी होता तेव्हा रावण होता.
ही एक चळवळ आहे.
पासून जे आहे ते मी अध्यात्माच्याच मार्गावर चाललो आणि आध्यात्मिक मार्गावर चालत असताना अडचणी येतच राहणार. झाडावर पिकलेलं फळ असतं, त्याच्यावरच कोणतरी दगड मारतो. मलाही विरोध झाला, दाभोळकरांनी मलाही विरोध केला, कारण मी अंधश्रद्धा पसरवतो असा त्यांचा एक समज होता. परंतु आमचं सांगणं आहे की तुम्ही भक्ती करा. आज हा एवढाच जनसमुदाय का जमा झालेला आहे, तर त्यांना काहीतरी एक मनशांती मिळते, आनंद मिळतो. मग मी भक्ती का करा ते जे सांगत होते दाभोळकरांच्या कधी लक्षात आलं नाही. माझं सांगणं आहे की भक्ती यासाठी केली पाहिजे, देव प्रसन्न होण्यासाठी भक्ती नाही करायची. देव तुम्ही पण आहात, मी पण देव आहे, सगळं चराचरच देव आहे. आम्ही जे रामानंदाचार्य आमचा विशेष सिद्धांतच ते सांगतो, सगळ्यामध्ये देव आहे. मी भक्ती यासाठी सांगतो की आपल्याला संयम, जीवन जगण्यासाठी संयम आवश्यक आहे, समयसूचकता आवश्यक आहे, प्रगल्भता आवश्यक आहे, साधक बाधक विचार करण्याची क्षमता आवश्यक आहे, नेतृत्व करण्याचे गुण आवश्यक आहे, खिलाडू वृत्ती आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्या अंतःकरणात आहेत आणि ह्या अंतःकरणातल्या गोष्टी जर खुलवायच्या असतील, फुलवायच्या असतील तर एकाग्रतेचा व्यायाम घेतला पाहिजे आणि तो एकाग्रतेचा व्यायाम म्हणजे भक्ती. कुंभमेळ्यामध्ये ह्या आता प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये पण डरेंगे तो मरेंगे मी आवाज उठवला आणि त्याच्यामुळे जोरात सगळीकडे हे झालं. सनातन सात्विक आहे पर कायर नाही, ही माझी दुसरी घोषणा होती. त्याच्यानंतर जो वक्फ बोर्ड आहे त्या वक्फ बोर्डाबद्दल मी आवाज उठवला. मला वाटतं धर्मगुरू या नात्यानं, हिंदू धर्माचा धर्मगुरू या नात्यानं माझे हिंदू धर्माच्या अस्मितेचे जे प्रश्न आहेत ते मी न संकोच करता उचलले पाहिजेत असं मला वाटतं आणि ते मी उचलले. तो त्यावेळी रावण असतो, त्या कृष्ण असतो, त्या कंस पण असतो. त्याच्यामुळे आपली संस्कृती जी आहे ती आम्हाला कळली नाही, म्हणून आम्ही पुरोगामाच्या नावाखाली धिंगाणा घालतो. मी त्याला धिंगाणा शब्द विचारपूर्वक वापरलेला आहे. आमचा धिंगाणा चालू झालेला आहे कारण आम्हाला त्या अध्यात्मातलं विज्ञान कळलेलं नाही आणि म्हणून आपण ते सगळं बुरसट आहे, अंधश्रद्धा आहेत वगैरे वगैरे म्हणतो. पण अध्यात्मामध्ये विज्ञान आहे, अध्यात्मामध्ये सामाजिक दृष्टिकोन आहे, अध्यात्मामध्ये भविष्य आहे. हे ज्यावेळी आमच्या या पुरोगामी विचाराच्या मंडळींना कळेल त्या अध्यात्म मनशांती देऊ शकतं. कारण विज्ञानाने कितीतरी प्रगती केली तर तुम्हाला मनशांती नाही तर त्याची किंमत शून्य आहे. आणि आज मनशांती देण्यासाठी सक्षम देश एकच जगामध्ये आहे, तो म्हणजे भारत देश आहे. आणि त्याचं प्रमुख कारण आहे आमची संस्कृती. आणि त्यामुळे जे आमच्या भारत देशामध्ये पुरोगामाच्या नावाखाली संस्कृतीला नावं ठेवण्याचा प्रकार चालू जो आहे आणि पाश्चिमात्य स्वीकारण्याची जी तयारी आहे ती दुर्बुद्धी आहे असं मला वाटतं. बीजेपीनं आपली संस्कृती जोपासलीच पाहिजे, कारण बीजेपीचं जे कोर आहे त्यांचा हिंदुत्व हा अजेंडाच आहे ना, हिंदुत्वासाठीच ते काम करत आहेत. आणि त्यामुळे बीजेपीनं सर्व साधू संतांबरोबर वेगळे उपक्रम राबवले तर मला त्याचं काही कौतुक वाटत नाही. त्यांनी केलेच पाहिजे ना. जर ते हिंदुत्ववादी आहेत तर हिंदू संस्कृती जगण्यासाठी, हिंदू संस्कृती संघटित होण्यासाठी आमची वोट बँक तयार झाली पाहिजे ना. वोट बँक जर आमची तयार नाही झाली तर आम्हाला या देशामध्ये कोणीच विचारणार नाही. जगामध्ये एक पण देश नाही आहे हिंदूंचा. मी घोषणा, हिंदू धर्म खतरे में ही माझी घोषणा आहे. तर हिंदू धर्माला वाचवायचं असेल तर हिंदू धर्माला संघटित केलं पाहिजे, वोट बँकेचा प्रेशर दाखवला पाहिजे. वोट बँकेचा प्रेशर दाखवल्याशिवाय राजकीय लोक सुद्धा जागावर येणार नाहीत आणि हिंदू धर्माच्या विरुद्ध जे काही कटकारस्थान चालायचं, पूर्वी ज्यावेळी काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित सरकार ज्यावेळी असायची त्यावेळेला आमची महाशिवरात्र आली, आमचा कुठलाही उत्सव आला, एवढी मोठी आपल्या माध्यमांमधून लांबडी चौकट लावली जायची आणि टीका टिप्पणीला सुरुवात व्हायची की हिंदू धर्म कसा भुरसटलेला धर्म आहे, कसा म्हणजे कमी विचाराचा धर्म आहे वगैरे सांगितलं जायचं. आज बीजेपीच्या काळामध्ये हिंदू धर्माचं संवर्धन होतं, आमचं स्वागत आहे, आमचं पूर्णपणे बीजेपीला सपोर्ट आहे. आणि ही सहिष्णुता ज्या वेळेला आपण सर्वत्र पसरवू त्यावेळेला मला वाटतं शांती आणि बंधुभाव हा निर्माण होईल. आज संपूर्ण जग युद्धाच्या खाईमध्ये खेचलं जात आहे. तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी कधी पडेल हे सांगता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर लोकांवर संस्कार झाले तरच हे थांबू शकेल. आपल्याला संस्कृती असल्यामुळे बघा, आपले नरेंद्र मोदीजी आदरणीय पंतप्रधान हे या तिसऱ्या महायुद्धामध्ये खेचले गेले नाही. त्यांनी अतिशय सुंदररित्या टॅकल केला तो विषय. की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्यांना खेचून पाहत होते, त्यांना त्याच्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत होते युक्रेन वगैरे युद्धामध्ये, परंतु त्यांनी रूस युक्रेन युद्धामध्ये त्यांनी असं एकदम म्हणजे व्यवस्थित प्रकारे निर्णय जो घेतला त्याचं कारण आहे संस्कार. आमच्या ऋषीमुनींचे संस्कार आमच्या संस्कृतीवर असल्यामुळे बंधुभाव जो आहे तो आणि शांतता जगभर. कारण नरेंद्र मोदींनीच सांगितलं, युद्ध युद्धानं कधी थांबत नाही, तहाची बोलणी करावी लागतात आणि युद्ध हा त्याच्यावर शांतीवर उत्तर नाही आहे. त्यामुळे शांती जर पाहिजे असेल तर मन मोठं करावं लागेल आणि प्रत्येक जगातल्या माणसाला सगळ्यांना सुखी जगण्याचा अधिकार आहे हे मान्य करावं लागेल. हे मोदीजी का बोलू शकले तर आमचे भारतीय संस्कार जे आहेत ते फार महत्त्वाचं मोलाचं काम करतात. म्हणून जगभर ही जी हिंदू संस्कृती आहे ती कशी पसरेल हा आम्ही सर्व आचार्यांनी प्रयत्न केला. त्या दिवशी आम्ही ह्याला नाशिकला कार्यक्रम केला 8 तारखेला. त्या दिवशी पण आम्ही 537 लोकांना हिंदू धर्मामध्ये घेतलं. आतापर्यंत 1,53,010 लोकांना आम्ही हिंदू धर्मामध्ये घेतलेलं आहे. आणि ख्रिश्चन लोक काय करतात की आमच्या अज्ञानाचा, हिंदू धर्मीय लोकांच्या अज्ञानाचा आणि परिस्थितीचा फायदा घेतात आणि धर्मांतर करतायत. आणि हे धर्मांतर करत असताना ते काय करतात, आदिवासी लोकांना उचलतात, त्यांची नावं बदलत नाही, त्यांचा धर्म बदलत नाही, आदिवासीची फॅसिलिटी घ्यायची आणि त्यांची फक्त उपासना पद्धती बदलायची. म्हणजे कुणीही ब्लेम केला आम्ही बदललेलोच नाही, तो आदिवासीच आहे, त्याचं नाव तेच आहे. हे जे त्यांचा छुपा अजेंडा चाललेला आहे तो हाणून पाडला पाहिजे. यासाठी आम्ही वेगळ्या स्तरावर काम करतो. म्हणजे नुसतं घर वापसी करतोय अशातलं ना. आता आमच्या मुंबई पीठ जे आहे ते मुंबई पीठावर या आदिवासी मुलांना मी घेतोय, मोटर ट्रेनिंग स्कूल निर्माण केलेलं आहे आणि त्यांना ड्रायव्हर बनवतोय. आज ड्रायव्हर लोकांची व्हेकन्सी आहे, त्यामुळे त्या मुलांना पटापट पटापट नोकऱ्या मिळतात. असे अनेक उपक्रम हे आदिवासी आणि धर्मांतरित होणाऱ्या कुटुंबांसाठी राबवतो. मध्ये अनेक जर मुस्लिम राष्ट्र आहेत, अनेक ख्रिश्चन राष्ट्र आहेत, तर आमचं हिंदूंचं राष्ट्र एक तरी असलं पाहिजे ना. की आता ज्या वेळेला इस्रायलमध्ये परिस्थिती निर्माण झाली आणि इस्रायलला हुसकावून लावण्याचा मुस्लिम देशाने प्रयत्न केला, ते आपल्या भूमीसाठी संघर्ष करतात, किती वर्ष त्यांचा आता स्ट्रगल चालू आहे. आमचा भारत देशामधले बहुसंख्य हिंदू संपणार आहे, कारण आम्ही दोन आणि आमचा एक आहे ना, आणि त्यामुळे आम्ही संपणार आहोत. तर मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन लोकांना, तुम्ही दोन, किमान तुमची दोन असली पाहिजे, तरच हिंदू जगणार आहे, तरच हिंदू टिकणार आहे. तर तुम्ही आपले दोन वर तरी किमान थांबलं पाहिजे. एक वर जे थांबते ते चुकीचं करताय. हिंदूंची लोकसंख्या झपाट्यानं कमी होत चालली आणि मुसलमानांची लोकसंख्या वाढत चालली. ज्यावेळेला वोट बँक आहे, वोट बँकेचं राजकारण असतं, ही लोकशाही म्हणजे काय, वोट बँकेनंच निवडून दिलेल्या माणसाला महत्त्व दिलं जातं. त्यामुळे भारत देशामध्ये हिंदूंची संख्या वाढली पाहिजे, हिंदूंनी संघटित झालं पाहिजे, त्याने आपला देव, देश आणि धर्म यांच्यावर प्रेम केलं पाहिजे आणि आमच्यासारख्या धर्मगुरूंनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.